नमस्कार, मी Archana Shinde recipe चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही आलेलो आहोत करपेवाडीच्या डोंगरावरती. तर तुम्हाला चिकनची रेसिपी हा ब्लॉग असणार आहे. तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला बंगल्याची टूर दाखवत आहे. या.
त्यांना घे. फार्म हाऊसचा व्ह्यू आहे. तर फार्म हाऊसच्या बाहेर आहे ना, असं तुम्हाला पूर्ण जंगल, पवनचक्की वगैरे बघायला भेटेल. इथला व्ह्यू खूप सुंदर आहे. ही फार्म हाऊसच्या बाहेरचं अंगण आहे, तुम्ही बघू शकता. चला माझ्यासोबत. पूर्ण मातीच्या विटांपासून हे बनलेलं आहे घर. तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असं, तुम्ही फिरण्यासाठी खूप सुंदर असे हे ठिकाण आहे. हे बघा, तुम्ही बाहेरचा व्ह्यू सुद्धा बघू शकता. पूर्ण हरियाली आहे इथे. पूर्ण थंड थंड हवा आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे खूप सुंदर फ्रेश वातावरण आहे. तुम्ही बघू शकता. आपण इथे चूल आहे, तर इथे आपण आपली रेसिपी बनवणार आहोत.
चला तर मग आपण
हे आपण आता पुढ हे बघू शकता, खूप सुंदर असं वातावरण आहे. खूप तुम्ही सुद्धा इथे येऊन खूप एन्जॉय करू शकता. तर तुम्ही नक्की ह्या ठिकाणाला नक्की एकदा व्हिजिट करा, खूप छान आहे.
मग आता तुम्हाला घराची टूर दाखवते.
हा आपला असा प्रशस्त असा खूप सुंदर असा हा आपला फार्म हाऊसचा हॉल आहे. तुम्ही बघू शकता, खूप मोकळी हवा येत आहे. आणि हा आपला इथे बेडरूम आहे. आणि इथे ते सुंदर असं किचन आहे, बघू शकता. इथे एक आहे चूल. चला आपण तर आपण आहे ना आता फार्म हाऊसच्या बॅक साईडला आलेलो आहे. तर इथे बघा, असं खूप सुंदर असा हा व्ह्यू आहे. इथे मध्ये बंधारा आहे, जिथे आपली जनावरं म्हणजे गाई म्हशी वगैरे पाणी प्यायला अंघोळीला येतात. तर खूप असं प्रसन्न वातावरण आहे. जर तुम्हाला खूप म्हणजे मन प्रसन्न होतं, इतकं सुंदर हे वातावरण आहे, मनाला भावेल असं वातावरण आहे. तुम्ही आमचे व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला खूप आनंद भेटेल.
खूपच म्हणजे खूपच सुंदर असं वातावरण आहे. तर तुम्ही आमचा पुढचा व्हिडिओ बघत आमच्यासोबत कंटिन्यू राहा. चला, मी अजून तुम्हाला पुढे काय काय आम्ही करतोय पुढे मज्जा ती दाखवते.
हे बघा, 2 किलो चिकन आहे. आता आपण स्वच्छ धुणार आहे. तर अर्धे लेग पीस आहे. हे बघा, चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर ह्याची मी तंदुरी बनवणार आहे आणि ह्याचं चिकनचा रस्सा बनवणार आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य दाखवते. गावठी पद्धतीतच करणार आहे आम्ही. मीठ टाकलं, लिंबू थोडा, एक लिंबू टाकलेला आहे याच्यामध्ये. मीठ टाकलंय, आता लिंबू एक पिळलेला आहे. अद्रक लसूण पेस्ट, हे कोल्हापुरी लाल तिखट, हे काश्मीरी मिरची पावडर, मसाला, थोडं दही टाकलेलं आहे, बेसन थोडं, 2 चम्मच बेसन आहे, कस्तुरी मेथी. कलर खूप छान आलेला आहे. आता तेल आपण एकदम कडक उकळलेलं टाकायचं आहे. कडक एकदम तापवलेलं तेल टाकणार आहे. वाजतोय. आता 1 तासासाठी आम्ही मॅरिनेट करून ठेवणार आहे. आता चला रश्श्याची तयारी करून घेऊया. रश्श्यासाठी 3 कांदे कापते. रश्श्यासाठी मॅरिनेट करते. हळद आणि मीठ, थोडा गरम मसाला, 3 कांदे घेतलेले आहेत, एक टोमॅटो, थोडा कढीपत्ता. आता मी हा हे बघा, कांदा चांगला भाजलेला आहे गुलाबी रंगावर. आता आपण चिकन टाकून घेऊया, करून घेऊया. मस्त असं कांदा भाजलेला आहे, चिकन टाकलेलं आहे. आता वाफेवर थोडी वाफ काढायची आपण झाकण ठेवून. हे बघा, आता वाफेवर थोडी वाफ काढायची. आता झाकण ठेवूया आणि याच्यामध्ये पाणी टाकणार आहे थोडं. 10 मिनिटासाठी आता झाकण ठेवलेलं आहे. चांगली अशी वाफ काढायची. पण खुलते आता. हे बघा, पाणी सुटलेलं आहे, दाखव. गरम मसाला, हा घरचा मसाला, हे वाटण आहे. मध्ये खोबरं, लसूण, कोथिंबीर, अद्रक आणि कांदा हे सर्व आहे. हे घरचा मसाला, गरम मसाला, लसूण पेस्ट. हा बघा, खूप छान कलर आलेला आहे. आता आपल्याला वाटण आणि गरम पाणी टाकायचंय. हे बघा वाटण, ह्याला मिक्स करायचं चांगलं एक जीव टाकायचे. कोथिंबीर. बघा, चिकन रेडी झालेलं आहे आणि तरी पण खूप छान आलेली आहे. तर आता चला आपण तंदुरीची तयारी करून घेऊया. ठेवून घेतले. आता आपण हे चिकन जे आहे ते मॅरिनेट छान झालेलं आहे. तर आपण आता रोस्ट करायला ठेवणार आहे त्याला. हे बघा, तर थोडं मेल्ट झालंय, तर दोन्ही साईडनं आता बटर लावून घेतोय. मस्त वास सुटलेला आहे. आता मी पलटी करून घेत आहे. छान असं भाजलेलं आहे. वाव, मस्त. बापरे. हा, कमी करू दे. दुसऱ्या बाजूने पण बटर लावून घेते. खूप छान असा वास सुटलेला आहे. हे बघा, खूप छान अशी तंदुरी भाजलेली आहे. आपली डिश रेडी आहे. आणि तसा रस्सा झालेला आहे चिकनचा. हे बघा, आणि तरी पण खूप छान आलेली आहे. तंदुरी बनवलेली आहे कोळशावरची, चुलीवरची. तुम्हाला रिव्ह्यू दाखवते.
खरंच खूप छान झालंय, खूप झणझणीत झालंय रस्सा.
चला, आपण आता घरी चाललेलो आहे. खूप थंडी आहे इकडे.
आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ तुम्ही पुढे शेअर करा आणि आम्हाला भरपूर प्रसिद्ध द्या. तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय.